आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज सकाळी अकराच्या सुमारास राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अक्कलकोट तालुक्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. तसंच नुकसान झालेल्या नागरिक आणि शेतकऱ्यांची विचारपूस केली. कोणत्याही गोष्टीला घाबरू नका, सरकार तुमच्या सोबत आहे, आपण शेतकऱ्यांना मदत करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं, अशी माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली आहे. अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेती पिकांचं जवळपास पन्नास हजार कोटींचं नुकसान झालं आहे. सरकारनं पंचनामे करण्यात वेळ न घालवता शेतकऱ्यांना तात्काळ पंचवीस हजार रुपयांची मदत करावी. सत्तेत नसताना मदत करा म्हणणारे मुख्यमंत्री सत्तेत असताना का मदत करत नाहीत, असा सवाल राज्य सरकारनं असा सवाल करत राज्य सरकारनं पंधरा तर केंद्र सरकारनं किमान पस्तीस हजार कोटी देणे गरजेचे असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. बिहारमधील विधानसभा निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. सतरा जिल्ह्यात असलेल्या चौऱ्याण्णव विधानसभेच्या जागांसाठी तीन नोव्हेंबरला मतदान होणार आहे. या टप्प्यासाठी एक हजार पाचशे चौदा नामनिर्देशनपत्र छाननीनंतर वैध ठरले आहे. दिव्यांगांना बस भाड्यात पन्नास टक्के सवलत देणाऱ्या राज्यांमध्ये मध्य प्रदेश देशात प्रथम क्रमांकावर आहे. त्याचबरोबर दिव्यांगांना विशेष अपंगत्व ओळखपत्र U I D I D प्रदान करण्यात मध्य प्रदेश राज्याचा दुसरा क्रमांक आहे. U I D I D card प्रदान करण्यात आंध्र प्रदेश देशात प्रथम आहे. पाकिस्तानमध्ये काल पंतप्रधान इम्रान खान यांनी पदत्याग करावा या मागणी करण्याच्या मोहिमेचा एक भाग म्हणून कराची इथं दहा हजारांच्या वर विरोधी पक्षाच्या समर्थकांनी रॅली आयोजित केली. जागतिक कोरोना संकटात भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेनं एका दिवसात एकूण आठ लाख एकोणसाठ हजार सातशे शहाऐंशी नमुन्यांची तपासणी केली. आतापर्यंत देशात एकूण नऊ कोटी पन्नास लाख त्र्याऐंशी हजार नऊशे शहात्तर चाचण्या घेण्यात आल्या आहे. ही माहिती भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेनं दिली असल्याचं हिंदुस्तान समाचार संस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. नागपुरात काल तीनशे चौऱ्याहत्तर व्यक्तींचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले. त्यामुळे एकूण रुग्णसंख्या नव्वद हजार सहाशे पंच्याहत्तर इतकी झाली आहे. आतापर्यंत एक्क्याऐंशी हजार तीनशे एकोणसाठ रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून सहा हजार तीनशे एकोणसत्तर ॲक्टिव्ह रुग्णांवर उपचार सुरू आहे. सॅनिटाईज करणे, मास्क वापरणे आणि सोशल डिस्टन्सिंग पाळणे या त्रिसूत्रीचा आपणही अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.